हरी जय जय राम कृष्ण, जय जय राम कृष्ण, हरि जय जय राम.
चंदनाचे हात पायही चंदना, चंदनाचे हात पायही चंदना, चंदनाचे हात पायही चंदना, चंदनाचे हात पायही चंदना.
चंदनाच्या हातपायी चंदन पर इको काढून इको काढून टाका, इको काढून टाका, बंद करू नका इको म्हणायला, पीठ पण ठेवा. चंदनाच्या हातपायी चंदन परसाई नाही कोणी अंगाती बानाई पाठी बोटी अंधकार सर्वांगी साखर अवघी गोड. तुका म्हणे तसा सज्जनापासून पाहता अवगुण मिळायचे ना. दीपा नाही पाठी पोटी अंधकार सर्वांगी साखर अवघी गोड. पांडुरंगा करू चंदनाच्या हातपायी चंदन परसाई नाही कोणी अंगाती बनाई पाठी पोटी अंधकार सर्वांगी साखर अवघी गोड. तुका म्हणे तसा सज्जनापासून पाहता अवगुण मिळायचे ना. दीपा नाही पाठी पोटी अंधकार सर्वांगी साखर अवघी गोड. विठाला विठाला विठाला. चंदनाच्या हातपायी चंदन परसाई नाही कोणी अंगाती बनाई पाठी पोटी अंधकार सर्वांगी साखर अवघी गोड. प्रस्तुत संगी किती शिंगित नुबले सध्या त्यांना परमेश्वर परमात्मा सुळेत सत सतत श्रेत शेत निवडले अभंग महापुरुषांनी तुलायचे म्हणून तुकोबारायांचा तुकारामांच्या काळात त्यातील तीन चरणाचा सगळ्यांच्या पाठांतरातला संतपर प्रकरणातील संतांची लक्षणं वर्णन करणारा अभंग आहे. बेटा हा अभंग तुकाराम महाराजांचा तुकारामांच्या गाथेतील तीन चरणाचा आणि अभंगाला सुरुवात करण्यापूर्वी दोन तीन मुद्दे आहेत. थोडं मागे सारखं, थोडं मागे सारखं. हा बस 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 बस. ए ए आता विक्षेप करू. अभंग तुकाराम महाराजांचा आहे. कडवे तीन आहे आणि अभंगाला सुरुवात केल्यापूर्वी तीन मुद्दे आहेत. एक, हा अभंग तुकोबारायांच्या गाथेतील असून याला कडवे तीन आहे आणि हा अभंग संतपर आहे. तुकोबारायांच्या गाथ्यात नाथ, वासुदेव, पांगुळ, जोगी, एकाखडी, सालोमालो, निर्यांकार, गवळणी, पाईक, व्यभिचारी अभंग, हिंदुस्थानी अभंग, माहेरची मात, ख्याल, आरती संग्रह, काला, गवळणी, निर्यांकार एवढी तुकोबारायांच्या गाथ्यातली प्रकरण आहे. नाथ प्रकरण आहे, वासुदेव प्रकरण आहे, भूपाळा प्रकरण आहे, गवळण प्रकरण आहे. त्यात काही अभंग विनंती पारे, काही अभंग विनवणी पारे, काही अभंग संत पारे आणि काही अभंग मागणी पारे, काही उपदेशपर आहे. आणि आज कीर्तनाला घेतलेला अभंग तुकोबारायांच्या गाथ्यातील असून संतपर प्रकरणातला असून संतांमधले आपल्यामध्ये तीन काव्यात तीन उदाहरणं दिलेली आहेत. अभंगातला पहिला मुद्दा संपला. अभंगातला दुसरा मुद्दा कीर्तन ऐकणाऱ्यांना सूचना. कीर्तन सुरू झालंय, दरिद्रेवाणी बसायचं नाही, तोंड सोडून बिडून द्यायचं नाही, दाढीला हात लावा, डोक्याला हात लावा, यायचंच नाही, याची काही गॅरंटी राहिली नाही. हातात घेतलेला घास तोंडात गेला तर जेवला आणि त्याच गाडीत घरी आला तर आला, तो जर अँब्युलन्स मध्ये आला तर गेला. आणि कीर्तनाला बोलत जायचं. पाया पडून सांगतो, या जगात फक्त कीर्तनच एक अशी जागा आहे की ते तुम्हाला चांगलं ऐकायला मिळेल, बाकी सगळं संपलंय, काय नाही राहिलं पुढं, काहीच नाही, काहीच राहिलं नाही ह्या जगात. एक माणूस मनानं कमाल चांगलं आहे. दोन पोरं एकत्र बसले तर प्रियशीच्या गप्पा आहे, दोन पोरी एकत्र बसल्या तर पळून जायचा प्लॅन आहे, दोन पखवाडे एकत्र बसले तर एकमेकांना नाव ठेवतात, दोन कीर्तनकार एकत्र बसले तर एकमेकांचा कुठाळा करतात, आणि दोन पुढारी एकत्र बसले तर डोक्यात खटके. दोन महिने गंमत आली, जावा कोणत्या पक्षात, आपण पक्षात जावा त्याचं सरकार पडावा. हे गेलं ते गेलं. माणसं सध्या टेन्शन मध्ये. शेतकरी म्हणतो पाणी नाही, नोकरीवाला म्हणतो भागत नाही, त्याची बायको म्हणते परवडत नाही, दुकान म्हणतो गिराईक नाही, दुकानदार म्हणतो गिराईक नाही, व्यापारी म्हणतो माल खपत नाही, कीर्तनकार म्हणतो एवढ्या पैशात परवडत नाही. एक माणूस नीट बोला ना, एक नुसता प्रत्येक माणसाला एकच रोग झालाय, माझं बरं नाही, एवढाच रोग आहे. आता फक्त कीर्तनाला बोलत जायचं का? आणि आपल्या कीर्तनाला बोलत जायचं, बोललं तरच कीर्तन कळत, नाही तर कळणार नाही. यसला यस, नोला नो. पटलं तर हा म्हणायचं, नाही पटलं तर नाही म्हणायचं, नाही नाही उत्तर. या बॉक्सचं तोंड तिकडे घाल, याचं तोंड तिकडे घाल, फिरवा तिकडे. आला आला, हा बस बस, आयुष्य गेलं त्याच्यात. <laughs> आयुष्य गेलं भोंग्यात आणि वायरीतच. चला आता फक्त बोलत जायचं. ए अभंग तुकाराम महाराजांचा एक, कडवे आहेत तीन, हा अभंग संतपर आहे. दुसरी गोष्ट, चिंता करायची काही कारण नाही. आणि आपल्या कीर्तनाला बोलत जायचं, पटलं तर हा म्हणा, नाही पटलं तर नाही म्हणा. नाही नाही उत्तर आहे आणि हा नाही उत्तर आहे. एखादा म्हणला महाराज तुम्हाला मला तुमचं वाक्य पटलं नाही, मला आज उत्तर नाही देता आलं अभ्यास कमी असल्यामुळं, पुस्तकं उलटे पालटे करून देईल पण द्या. आणि आता फक्त बोलत जायचं, दोन मुद्दे संपले बघा. एक अभंग तुकाराम महाराजांचा, कडवे तीन, अभंग संतपर. आणि चिंता करायची नाही. आता हाला म्हणा नाही तर नाहीला नाही म्हणा, पटकन बोला. या जगाची निर्मिती करणारा देव आहे, सांभाळणारा देव आहे, संपवणारा देव आहे. हा म्हणा नाही म्हणा, फायनल. दुसरं वाक्य, देव सोडून या जगात बदल करण्याची ताकद कुणातही नाही. फायनल. दुसरं वाक्य, या जगातला प्रत्येक जीव हा भगवंताचाच अंश आहे. मग जीव भगवंताचा अंश आहे आहेच, पण जीव सुखी का नाही आणि देव सुखी का? देव सुखी का याचं कारण आहे ज्ञान, आणि माणूस दुःखी का याचं कारण आहे अज्ञान. बस आता थोडं उलट फरू शब्द सांगतो म्हणजे डोक्यात खटकी राहील. ज्ञान देव, ज्ञान देव, शब्द टच मध्ये राहिला का? ज्ञान घोटाळा नाही करायचा. ज्ञान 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 ज्ञानच देव, ज्ञानच देव, ज्ञान देव. उलट फिरवा आता. ज्ञान देव, देव ज्ञान. मग आपल्याला देव का होत नाही, येता येत नाही? ज्ञानच नाही. दहा लाख रुपये घालून सरपंच झालं येड येड, आणि त्याला विचारलं सही <laughs> कान पटीत नाही बरोबर, सहीच येत नाही का? झक मारा गेला तिथं. राष्ट्रगीत पाठ नाही, झेंड्याजवळ उभं राहिले, झेंडा खाली घेऊन याला वर नेलं पाहिजे. काय नाही, काय नाही, ज्ञानच नाही. चला पुढं, हे चला पुढं. पोरीच्या लग्नाला फटाके चाळीस हजाराची आणि नवरदेव बाहेर फाय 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 फाय, ते नवरदेव उडी हाणायचे, त्याला वाटलं शांत बाहेर. चाळीस पाण्यात गेले, काय नाही, ज्ञान नाही. दोन भावांची चाळीस वर्ष एकत्रित केस चालली शेतीच्या बांधावरून, दोघे मेले, बांध जाग्यावर राहिला आणि वकिलाला स्लॅब टाकला. यांना काय नाही, काय नाही, ज्ञान. आता बोलत जा, ज्ञान हे ज्ञान देव, देव ज्ञान. आता आपल्याला देव व्हायचं आहे, आपण देवाचा अंश आहोत, पण आता आपल्याला काय व्हायचंय? देव. देव होण्यासाठी काय घालावं लागेल? अज्ञान. अज्ञान अज्ञान घालावं लागेल. मग येईल ते काय? ज्ञान. आता उत्तर, आता करंट लागलं बरं का. मग आपल्याला कमवायचं काय? ज्ञान. बस. दहा लिटर दूध तापवलं, दहा लिटर दूध तापवलं, साई येऊन दिली, त्याच्यात काहीच टाकलं नाही, दही होईल काय?
नाही. मग दहा लिटर दुधाचं दही करायला किती किलो विरजण लागल? किलो चमच्याभर. मग चमच्याभर दूध विरजण टाकलं तर दहा लिटर दुधाचं दही होईल. हा दुधाचा बॅरल आहे, याला चांगलं वागण्याचं विरजण टाकला याचे साधुत्व तयार होईल, याचं नाव विरजण होईल.
मंथोनी नवनीत तैसे घे आनंद. मंथोनी नवनीत तैसे घे आनंद. हरी मुखे. हरी मुखे.